सांभळो भा, आपणे समाजेर रीतिरिवाजानुसार तिसरे दनेर जमे हुए हिवळणी आतेर नायक, कारभारी, सरपंच, पोलीस पाटील, से अधिकारी, पदाधिकारी, आपणे माळपठार 42 गामेर से अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, गोरसेनार पदाधिकारी, से सगासे, मित्र परिवार आणि समोर बेटी जकोण महिला माता, स्वर्गीय मनोज बळीराम आडे येदुन दिनांक 6 फेब्रुवारी गुरुवारी परभाती 9:15 रात्राम दुचाकी परती नियंत्रण हुके रेती देवाज्ञा वेगी और पश्चात एक छोरा, एक छोरी, ओंदुर अर्धांगिनी, चार भाई, दी भेना आणि एक वडील, असो फार मोठो परिवार। तेती नानक्या रेर नंतर भी अतिशय बलशाली, जेन योद्धा काचा असो योद्धा, अतिशय वयेर कमी, 28-30 वर्षमाई हमार हिवणी गामेर प्रथम नागरिक एरो मान मळो आणि आचे पद्धतीती 5 वर्षेर ओर कारकीर्द अतिशय निर्भीडपणे वो गामेर उन्नती प्रगती किदे। जना जना हमारा तेर पंच बेस जाव जना ओर असो निर्णय क्षमता लीडर की बिलकुल न हिचकातो हुयो अतिशय निर्णय चोख आणि रोख देतो तो। गामे तांडेर सामूहिक कार्य समाजकारणे माई अतिशय प्रथम स्थान लेनताणी स्वतः पुढाकार लेतो तो। क्रिकेटपटू, राजकारणी सुद्धा अग्रेसर, मित्र परिवार तरी निर्णय क्षमता वंदून चारीन एकोबा लेनताणी सारी वातेर पुढाकार करेवाळो मनोज आज तमे हमे माईती निकळन चलो गो। खरोखरच ई जे अल्प वय छ, जेन आपण कमी वर्षे माई कीर्ती जास्त वेगी। आपण इतिहास जर देखे तो इतिहासेर पाने प्रगती पथे पर ये 5-7 वर्षे कंती खूप प्रगती प्रभू आणि ओरनूर वाणी अतिशय प्रेमळ।
निकळन जाय रेती। आडे परिवारे पण नव्हे तो इतरत्र जता जता वो नेट स्वरूपेती माहिती मळी, वो तसेन हळहळ वेगी। आणि हमारा आवडा मोठ वस्ती माई गुरुवारी कती चुलो सळगो कोनी असो मन वाटेनी। पूर पब्लिक भूकी रेगी। पण भगवानेन म विनंती करियूं की हे भगवान, हमारे गामे पै आवडा मोटो संकट कोसळगोच आणि आडे परिवारे जे आवडा मोटो दुःख कोसळगोच, एना दुःख सहन करेर शक्ती द। आणि पुनश्च मार गामतांडेर नायक कारभारी ग्रामपंचायतेर वतीती ओन भावपूर्ण अर्धांजली अर्पण करन मार दी शब्दात थांबूचू।